महाराष्ट्र राज्य विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या अनुषंगानं चालू असलेल्या आदर्श आचारसंहितेच्या अनुषंगानं वरिष्ठ पोलीस निरीक्षक काळेपडळ पोलीस ठाणे मानसिंग पाटील यांच्या आदेशान्वये काळेपडळ पोलीस ठाण्याच्या तपास पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित शेटे, पोलीस हवालदार दाऊद सय्यद, पोलीस हवालदार अमोल काटकर, पोलीस अंमलदार श्रीकृष्ण खोकले, सद्दाम तांबोळी, महादेव शिंदे, अतुल पंधरकर असं पोलीस स्टेशन हद्दीत पेट्रोलिंग करत असताना पोलीस हवालदार दाऊद सय्यद व पोलीस अंमलदार अतुल पंधरकर यांना त्यांच्या बातमीदारांमार्फत बातमी मिळाली की काळेपडळ पोलीस स्टेशनच्या रेकॉर्डवरील गुन्हेगार नामे रितेश बाबासाहेब कसबे, राहणार साठेनगर, तरवडे वस्ती, महदवाडी रोड, हडपसर, पुणे हा त्याचा मित्र राहुल संजय चौधरी याच्यासोबत देसाई हॉस्पिटलच्या पाठीमागे असलेल्या पाण्याच्या टाकीजवळ या ठिकाणी दोघे दखलपात्र गुन्हा करण्याच्या उद्देशानं आपल्या कब्जात काहीतरी संशयित चीजवस्तू आपल्याजवळ बाळगून वावरत असून संशयित चीजवस्तू ही अग्निशस्त्र असण्याची दाट शक्यता आहे. अशी बातमी मिळताच सदर ठिकाणी सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित शेटे यांनी सदरबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक मानसिंग पाटील यांना कळवले असता त्यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित शेटे व वरील पोलीस स्टाफ असं देसाई हॉस्पिटलच्या मागे पाण्याच्या टाकीकडे जाणाऱ्या कच्च्या रोडच्या कडेला सर्व टीमला दिलेल्या सूचनांप्रमाणे जाऊन सर्वांनी मिळालेली माहितीची खात्री केली असता रेकॉर्डवरील गुन्हेगार रितेश बाबासाहेब कसबे, राहणार साठेनगर, तरवडे वस्ती, महंदवाडी रोड, हडपसर, पुणे हा त्याच्यासोबतचा असणारा मित्र हे पोलिसांना पाहून संशयितरित्या कावरेबावरे स्थितीत आढळून आल्यानं सर्व टीमने चोहोबाजूने त्यास घेराव घालून ताब्यात घेतले. यावेळी त्यांची दोन पंचासमक्ष अंगझडती घेतली असता इसम रितेश बाबासाहेब कसबे याच्याकडे कमरेच्या उजव्या बाजूस एक लोखंडी गावठी बनावटीचे पिस्टल मिळून आलेल्या अग्निशस्त्राच्या मॅगझिन काढून पाहता त्या मॅगझिनमध्ये दोन जिवंत काडतुसं मिळून आली असता ती जिवंत काडतुसं मॅगझिनमध्ये काढून वेगळी मॅगझिन परत पिस्टलमध्ये लावून त्यास ताब्यात घेतले. राहुल संजय चौधरी याच्या कमरेस डाव्या बाजूस एक लोखंडी गावठी बनावटीचं पिस्टल व पॅन्टच्या डाव्या खिशात एक मोबाईल फोन, उजव्या खिशात दोन जिवंत काडतुसं मिळून आली. तसेच राहुल संजय चौधरी याच्याकडे मिळून आलेल्या अग्निशस्त्राची मॅगझिन काढून पाहता सदरची मॅगझिन ही खाली मिळून आली असता ही पुन्हा पिस्टलमध्ये लावून सदरचा पिस्टल ही ताब्यात घेण्यात आली आहे. त्यांच्या ताब्यात मिळून आलेले अग्निशस्त्र व जिवंत काडतुसांबाबत त्यांच्याकडे कोणता अधिकृत परवाना आहे का याबाबत विचारणा करता त्यांच्याकडे तसा कोणताही परवाना नसल्याचं सांगून त्यांनी साठेनगर तरवडे वस्ती परिसरात दहशत करणे कामी सदरचे पिस्टल हे आपण जवळ बाळगून असल्याची कबुली दिली. तरी नमूद इसमांकडून दोन लोखंडी गावठी बनावटीचे पिस्टल, चार जिवंत काडतूस सोबत एक मोबाईल फोन, 10 दहशत निर्माण करण्याचे विनापरवाना व बेकायदेशीर अनधिकृत्या आपल्या कब्जात बाळगले असताना मिळून आले. नमूद इसमांविरुद्ध भारतीय हत्यार कायदा कलम 325 व मुंबई पोलीस कायदा कलम 37(1) 3 135 अन्वये काळेपडळ वानवडी पोलीस ठाणे इथं गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यांच्या ताब्यातून दोन लोखंडी गावठी बनावटीचं पिस्टल, चार जिवंत काडतूस सोबत एक मोबाईल फोन असा 90,800 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून यातील दोन्ही आरोपी इसमांना अटक करण्यात आली आहे.